आहे खाडगाव रोड, रिंग रोड येथे Ankur hi-tech nursery plus mall यास भेट देण्यासाठी. इथे येण्याचं कारण हेच की मागील दहा ते बारा वर्षापासून अंकुर हायटेक नर्सरी लातूरकरांना अद्भुतपूर्व अशा रोपवाटिकापासून वनस्पती, औषधी असे कित्येक प्रकारचे रोप किंवा इथून तयार झालेले झाड हे आपल्या सेवेसाठी, सेवेच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचत आहे, सुविधा देत आहे. तरी आज या सर्व गोष्टी आपण सविस्तर चर्चा करून त्याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आतमध्ये जाऊ आणि आपण सरांना विचारू ह्या नर्सरीचं कामकाज कशा प्रकारे चालतं आणि काय काय गोष्टी आपल्याला इथे मिळणार आहेत. नमस्कार सर, आपलं शुभ नाव सर?
नमस्कार, अ, मी धनंजय नागनाथ राऊत आणि हे जी आपल्या पाठीमागं दिसते हे आमचं अ, Khadgaon ring road Zee Mount Litera शाळेच्या समोर अंकुर हायटेक नर्सरीचा एक आगळा वेगळा मॉल आपण लातूरकरांसाठी थाटलेला आहे. आपल्याला पाठीमागं सगळं दिसतच असेल. जनरली काय असतं सगळ्या नर्सरीमध्ये की अ, स- क- सामान्य झाडं, फुलांची झाडं हे ठेवले असतात. तर इथं आपण आपल्या नर्सरीमध्ये इंडोर, आउटडोर, एक्झोटिक, मेडिसिनल अशा सगळ्या वेगवेगळ्या जवळपास साडेचारशेहून अधिक व्हरायटीचे झाडं ठेवले. तसंच वेगवेगळे कलेक्शन आहेत. आता नर्सरीच्या डाव्या साईडला बघितलं तर आपण तर पूर्ण सिरॅमिकचं कलेक्शन आहे.
अच्छा, येस सर.
जवळपास तीनशे ते चारशे व्हरायटीचे सिरॅमिक आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये इकडं आपण पाहिलं तर हे एक्झोटिक व्हरायटी आहेत. लिपस्टिक असेल, अं, हा लकी बांबू असेल, कॅलिथिया असेल, या सगळ्या एक्झोटिक व्हरायट्या सुद्धा आपण इथं ठेवलेल्या आहेत. वेगवेगळे प्लांटर्स ठेवलेले आहेत. सेंटरमध्ये आपण काही व्हरायटीज ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जी जी प्लांट असेल, स्नेक प्लांट आहेत, डायफन. आता हे काय कॉमन आपल्याकडं हे न मिळणारी सुद्धा झाड आहेत. हा बर्ड ऑफ पॅराडाईज आहे, हा व्हाईट कलरचा बर्ड ऑफ पॅराडाईज.
ब अच्छा अच्छा, बर,
हे सगळं महाग असणारी झाड झाड आहेत. आता आपल्याकडे जर सांगायचं झालं तर दहा रुपयापासून अ, सात हजार रुपयापर्यंत झाड आहेत आपल्याकडं.
हां. अरे बाप,
आणि पॉटचा जर विषय असेल तर आपल्याकडं पॉट दहा रुपयापासून सहा हजारापर्यंत पॉटची किंमत आहे.
अरे बाप, छान.
मग पॉटमध्ये आपल्याकडे सिरॅमिक आहे, प्लास्टिक आहे, रेक्झिन आहे, वर्जिन आहे, ड्युरोमध्ये आहेत.
अच्छा. अच्छा. अच्छा.
असं एक आगळं वेगळं कलेक्शन आपण इथं ठेवलंय. त्याच्यासोबतच काय, अ, ज्या महिला असतात त्या महिलांना किचन गार्डनिंगचा बऱ्यापैकी आता छंद आहे किंवा कोविडपासून आपल्याला कोविडने एक दाखवून दिले की अ, स्वतःसाठी सुद्धा जगायचं असतं.
हो, बरोबर आहे.
तर ऑर्गॅनिक फार्मिंग असेल ह्या याबद्दलचे सुद्धा आपण व्हेजिटेबल सीडलिंग सुद्धा ग्रो करतो आणि ते सुद्धा आपण अ, पुरवले जातात. हे जे किचन गार्डनिंगसाठी असेल हे छोटे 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 असे अ, हे व्हेजिटेबल्स आहेत.
हे कोणतं? हे व्हेजिटेबल्स.
आता हे टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगी आहेत.
हा.
आता दिवाळी दसरा आली म्हणून आपण झेंडूचे सुद्धा आपण इथं रोपं ठेवतो हे.
अच्छा. अच्छा.
तर हे एक अ, आगळं वेगळं कलेक्शन असं आपल्याला जवळपास आपल्या तीन चार जिल्ह्यामध्ये बघायला तर आपल्या इथं नव्हतं अंकुर हायटेक नर्सरीमध्येच.
फक्त इथेच बघायला मिळणार, अंकुर हायटेक नर्सरीमध्येच.
तर व्हरायटीज, व्हेरिएशन आणि क्वालिटी याच्यावर आपण जास्तीत जास्त अ, भर दिलेला आहे आणि त्याला मेंटेन ठेवण्यात तीच.
छान. हे मेंटेन भर दिलेलं आहे, तेच लोकांना आवडतं म्हणून आज एक तास झालं मी वेटिंग मध्ये आहे, तुमचं गिऱ्हाईक काही संपत नाही.
<laughs> हा, आणि त्याच्यासोबतच आणखी एक विशेष काय आहे, कॅक्टसचं एक अ, छानसं कलेक्शन आहे माझं. आता आपण हे जे रिंग रोडवरचा जो हा मॉल शब्द ह्याला मी मुद्दाम वापरलेला आहे, कारण इथं फक्त कलेक्शन आहेत आपले.
हा. अच्छा.
जे मेन प्रोडक्शन युनिट आहे ते आपलं पाखरसांगवी येथे आहे.
बर बर.
पाखरसांगवीमध्ये अ, दहा एकरमध्ये नर्सरी आहे, तिथं प्रोडक्शन केलं जातं.
अरे बाप, छान छान.
तर आपल्याकडे असे एक दुर्मिळ कॅक्टसचं सुद्धा खूप मोठं कलेक्शन आहे.
अच्छा.
सेक्युलंटच्या ह्या व्हरायट्या असतील, कॅक्टस असतील. कॅक्टस ही आपल्याकडं पाच पाच सहा सहा हजार रुपयाचं एक एक कॅक्टस आहे.
अरे बाप, छान छान.
तीनशे रुपयापासून तर एक पाच सहा हजारापर्यंत कॅक्टस आहे. तर एक अ, सामान्य अ, माणसाला परवड परवडावं असंही रोप आहे आपल्याकडं.
परवडाव असं रेट,
आणि ज्यांच्याकडं अ, ते सुद्धा आहे.
हाय डिमांड ज्यांच्या आहेत. हा.
आपल्याकडं काय होतं, एखादा माणूस एक कोटीचं दोन कोटीचं घर बांधतो, पण त्या घ घरा समोर झाडं काय लावावे म्हणून हा प्रश्न असतो की सामान्य अ, रोपं लावायचे आणि अ, जास्वंद, गुलाब वगैरे.
बरोबर आहे. बरोबर
पण लोकांची अ, हौस असते की एवढं चांगलं घर बांधलंय, त्याला चांगला कलर केलाय, त्याला चांगलं फर्निचर आहे, तर त्याला सुटेबल पॉट्स असतील, त्याला तसे असणारे प्लांट्स असतील,
बरोबर. त्यांचं गार्डन पण तेवढं सुशोभीकरण झालं पाहिजे असं.
तर ते थोडंसं ठेवलंय. तसंच आता स्टार्टिंगला आलेलं आपण पाहिलं असेल की आपल्याकडं गार्डन टूल्स तर आहेतच, त्याच्यामध्ये स्टार्टिंगच्या कटर असतील, फर्टिलायझर असेल, फंगीसाईड असेल, पेस्टिसाईड असतील, तुम्हाला ए टू झेड म्हणजे गार्डन संबंधी किंवा ॲग्रिकल्चरशी इक्विपमेंट्स असतील, अ, काही असतील तर ते सगळंच मिळेल.
हो हो हो, स्टार्टिंगचं. हो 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 हो. अच्छा. हम्म.
आता हे आउटडोअरचं सेक्शन आहे, हे तर आउट हां आउटडोअरमध्ये आहे.
हे का सगळं हे आउटडोअरचं आहे?
तर आउटडोअरमध्ये जे विशेष विशेष जे रोपं आहेत आपल्याकडं ते दुर्मिळ आपल्याकडे मिळतात.
हां.
अशात सोशल मीडियावर खूप ट्रेंड फिरतं. कापुराचं झाड, कापूरचे झाडं आहेत, मिसवाकची काडी जे की इस्लाम धर्मामध्ये खूप पवित्र समजलं जातं, त्यांना दात घासला जातो, ते मिसवाक सुद्धा आपल्याकडे आपण इथं ठेवलं.
कापूरच. हां. बरं बरं. अच्छा अच्छा.
असे दुर्मिळ अ, झाडांचं सुद्धा एक आपण इथं कलेक्शन ठेवण्याचं कलेक्शन केलंय.
संकलन केलेलं आहे.
तसंच स्पायसीसमध्ये सुद्धा आपण इथं व्हरायटीज ठेवल्यात. आता
स्पायसेस मसाल्यांचे पण हे का?
मसाल्यांचे पण आपल्याकडे व्हरायटी आहेत. विशेष म्हणजे ह्या त्या व्हरायट्या ठेवल्यात आपण इथं की ज्या आपल्याकडे चालतात.
अच्छा.
आपण आपण ज्या मराठवाड्यामध्ये राहतो, जो दुर्मिळ आपला भाग आहे किंवा टेम्परेचर जास्त आहे, ऊन आहे.
हो हो हो. हो हो हो.
आता हे इलायची आहे, हे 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 विलायचीचं झाड आहे.
कोणतं हे? अच्छा.
तर विलायची आहे आपल्याकडं, लवंग आहे आपल्याकडं, हे इलायचीचं झा झाड आहे. याच्या पुढे आपण हे पाहू शकता, इथं जायफळ सुद्धा आहे. हे जायफळ आहे, हे जायफळचं आहे.
कोणतं जायफळ का हे? हा. अच्छा.
तर कलेक्शन आहे. त्याच्या पुढे हा रामबुठाण आहे एक्झोटिक मध्ये. आपल्याकडं चेरी, ब्लू चेरी आहे, मेलिना चेरी आहे, ब्लूबेरी आहेत.
अच्छा. अच्छा.
यासोबतच अनेक अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण इथं ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हे काहीतरी जरा वेगळं दिसतंय. तैवान पिंक पेरू का आहे?
हा हा काय, हा बघा आता ह्याच्यावर हे तुम्हाला दिसत असेल की ह्याला हे छोटंसं एक दोन दीड दोन फुटाचं झाड आहे आणि ह्याला फळ आहेत.
हो. हो.
तायवान पिंक पेरू म्हणजे सध्याचा जो ट्रेंड आहे, आतून लाल कलरचा पेरू लहान मुलांना खायला खूप आवडतो, थोडं चविष्ट पण आहे आणि लवकर सुरू होतं.
लाल. हा हा. अच्छा. आवडतंय, अट्रॅक्टिव्ह.
तर असे फळांचे सुद्धा खूप व्हरायटीज ठेवलेल्या आहेत.
भरपूर कलेक्शन्स लागले. हा.
सोनचाफा असेल, दुर्मिळमध्ये बऱ्यापैकी जे वनस्पती असतात त्या आहेत.
हा, ते सगळे आपल्याकडे उपलब्ध.
जसं की आपल्याकडे आता इथून काळी हळद आहे, हे सुद्धा औषधी झाड घरी.
अच्छा. ह्या साईडला घ्यायचं.
हा, आता हे घरी लागण्यासाठी हे आपल्याला लेमन ग्रास आहे किंवा लेमन टी म्हणतो आपण त्याला पिण्यामध्ये, तर लेमन ग्रास ठेवलेला आहे.
अच्छा. हो हो हो.
आता कॉमन आहे. मिंटच्या व्हरायटी आहेत, काळी हळद आहे, काळी मिरगुडी आहे, ब्राह्मी आहे, अश्वगंधा आहे, असं बरंच रान लसूण, अशा दुर्मिळ दुर्मिळ गोष्टी ठेवण्याचा एक प्रयत्न केलाय.
अच्छा. छान छान छान. हा. चारशे प्लस आपल्याकडे व्हरायटीज आहेत.
हा, आता हे काय, हे जे आपलं इथलं जो हा सेल पॉईंट आहे किंवा मॉल हा शब्द मी वापरला, हा साधारणतः दहा हजार स्क्वेअर फीट मध्ये आपण केलेला आहे.
हा. हा.
तर इथं थोड्या लिमिटेशन येतात आपल्याला ह्या सगळ्या व्हरायटी मेंटेन करायला वगैरे सगळं.
मेंटेन करण्यासाठी.
तर ते जे मेन प्रोडक्शन युनिट आहे आपलं दहा हजार स्क्वेअर फीट, तर तिथं सगळ्या ह्या व्हरायटी आहेत.
हा, तिथे पण तुम्ही सेटअप
इथं जर कुणी आलं तर त्यांना एक पाच दहा वीस रुपये इथं ठेवलेत, बाकी सगळ्या डिलिव्हरी जे आहेत ते आपण तिथून देतो, तिथून दिलं जातं.
तिथून माल हे सगळं डिलिव्हर. अच्छा.
विशेष म्हणजे काय, आता अंकुर अंकुरचं वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला सांगतो, लातूरकरांसाठी किंवा भारतासाठी मी सांगतो.
संपूर्ण प्रेक्षक. अच्छा.
याची स्थापना दोन हजार चौदा मध्ये केलेली आहे आम्ही अंकुर हायटेक नर्सरीची.
बरं बरं. येथेच केले होते का सुरुवात?
हा, लातूर पाखरसांगवीमध्ये आम्ही केलेली, मेन युनिट आहे ते पाखरसांगवी.
तुमचं मेन जे अच्छा.
तर त्याचं वैशिष्ट्य असं होतं किंवा ते करण्याचं कारण असं होतं की चंदनापासून आम्ही रोपवाटिका सुरू केली.
सुरुवात तुमची चंदनाच्या झाडाची.
हा, अंकुर हायटेक नर्सरी ही महाराष्ट्रातली पहिली सर्वात मोठी चौदा राज्यामध्ये रोपं पुरवठा करणारी ही रोपवाटिका आहे. तर इथं चंदनाचं लागवडीपासून विक्रीपर्यंत काम केलं जातं, ते मेन युनिटला आहे.
बरं
तर जवळपास भारतामध्ये आपले चौदा राज्यामध्ये पंधरा हजाराहून अधिक शेतकरी आहेत.
बरं बरं.
आणि विशेष आपलं फळझाडामध्ये काम आहे. आंब्याचं प्रोडक्शन होतं, पेरूचं प्रोडक्शन होतं, सीताफळ होतं, चिक्कू होतं, हे स्वतःकडे प्रोडक्शन होतं.
हम्म.
आणि या सगळ्यांचे लायसन्स आहेत आपल्याकडं, म्हणजे काय लिगली आहेत.
लिगली सगळे.
आता बऱ्याच लोकांना वाटतं की नर्सरीमध्ये काय लायसन्स असतात, तर नर्सरी चालवण्यासाठी तुम्हाला नाही तुम्हाला फळझाडं विकायचे असतील तर महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे लायसन लागतात.
ह्यांना हा काय ग- गरज आहे मग ट्रान्सपोर्टिंगला ह्याला त्याला. हां,
तर आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचं कृषी विभागाचं लायसन आहे आणि त्याच्या पुढे जाऊन एन एच बीचं जे आहे नॅशनल हॉर्टिकल्चर त्याचंही आपल्याकडे ॲक्रेडिटेशन आहे.
अच्छा, हां हां,
तर भारतामधला कुठलाही शेतकरी आपल्याकडून रोपं नेऊन जे अनुदानाला लागतं, जे बिल्स लागतात, जी एस टी बिल असतील किंवा जे गव्हर्नमेंट ते करू शकतात, सगळे आहेत.
अच्छा, हम्म, बरोबर, ते त्यांना अनुदान प्राप्त करू शकतं गव्हर्नमेंटचे जेवढे सोयी सुविधा आहेत. अच्छा,
तर असा एक आमचा हा प्रयत्न आहे इथं वेगवेगळे कलेक्शन करण्याचा केलेला आहे.
नक्कीच आपल्या लातूरकरांना एक खूप अ, अ, महत्त्वाची माहिती आज तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत दिलेली आहे, तर नक्कीच त्यांनी व्हिजिट द्यावं अंकुर हायटेक.
नक्की नक्कीच लातूरकरांना नक्की आवडेल. आपण आवर्जून एकदा न चुकता भेट द्या. आपण काही खरेदी करा न करा, केवळ हे युनिट कसं आहे आणि कसं केलंय हे बघण्यासाठी तरी नक्की लातूरकरांना यावं. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलात अंकुर हायटेक नर्सरीचे मालक श्री धनंजय राऊत सर यांनी असे सविस्तर प्रकारे आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. तर मी पण इथं आल्यानंतर आश्चर्यचकित झालो की चारशे प्लस रोपवाटिका इथं पाहायला, आता इथं तर अर्धे ठेवलेले आहेत, अर्धे ह्यांच्या प्रोडक्शन हाऊसला आहेत. तर इथं नाही नाही म्हणलं तर तीनशे रोपं तर इथं अवेलेबल आहेत. तर माझी लातूरकरांना एक विनंती आहे, तुम्ही अंकुर हायटेक नर्सरीला नक्की व्हिजिट द्या. इथं येऊन जे समाधान आहे एक प्रकारचे, वेगवेगळ्या अ, जातीचे रोपं आपल्याला इथं पाहायला मिळाल अ, मिळत आहेत, जे की आपण याच्या आधी कधी पाहिलेलं नाही. तर सरांना विनंती आहे, एक वेळ अवश्य भेट द्या. Ankur hi-tech nursery, Khadgaon road, Latur. धन्यवाद.